नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर 11 ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये इंडिया आघाडीतर्फे एक जबरदस्त असं आंदोलन पाहायला मिळालं. राहुल गांधी व अखिलेश यादव या दोघांच्या नेतृत्वाखाली Election commission of India व केंद्र सरकार भाजप विरोधात जबरदस्त असं आंदोलन बघायला मिळालं. हे आंदोलन येणाऱ्या देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारं तसेच टर्निंग पॉईंट ठरू शकतं. हे आंदोलन विरोधी पक्षातील मरगळलेल्या सर्व नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना एक ऊर्जा देणारं आंदोलन ठरलं. या आंदोलनामध्ये राहुल गांधी व अखिलेश यादव यांची आक्रमक भूमिका बघायला मिळाली. या इंडिया आघाडीचे लोकसभा व राज्यसभा दोन्ही सभागृहातील मिळून 300पेक्षा जास्त खासदार या आंदोलनात होते. काही दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी कर्नाटक विधानसभा निवडणुकीत इलेक्शन कमिशन म्हणजे भारतीय निवडणुक आयोग यांनी वोट चोरी कशा पद्धतीनं केली, त्याचबरोबर बोगस नावं भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांची नावं कशी ॲड झाली व कशी दोन वेळा नावं ॲड झाली या प्रकारचे पुरावे त्यांनी मीडियासमोर प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिलं. या प्रेस कॉन्फरन्समध्ये इलेक्शन कमिशनचा पूर्णपणे पोलखोल करत, भांडाफोड करत सगळी आकडेवारी मीडियाला दिली. या प्रेस कॉन्फरन्सनंतर संपूर्ण देशात एक विस्फोट किंवा एक मोठा स्फोट झाला व देशभरात संपूर्ण एक क्रांतिकारी मेसेज गेलेला आपण बघितला. या प्रेस कॉन्फरन्सनंतर सर्व इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची राहुल गांधी यांनी आपल्या निवासस्थानी डिनर डिप्लोमसी म्हणजे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता व या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा ते जे प्रेझेंटेशन पत्रकारांना दिलं होतं ते त्यांनी या सर्व नेत्यांना दिलं व त्यावेळी या सर्वांनी मिळून 11 तारीख ही आंदोलनाची तारीख ठरवली व संपूर्ण देशभरात दिल्लीमध्ये सर्व खासदार व सर्व समर्थकांसह मोठ्या प्रमाणात असं आंदोलन करण्यात आलं. अखिलेश यादव यांनी तर आपल्या आधीचे दिवस जसे त्यांच्या आंदोलनात होते 2001 ते 2012पर्यंत सरकार विरोधात रस्त्यावरची लढाई ते लढत होते, ते पुन्हा पुराण्या म्हणजे जुन्या अवतारात ते दिसले.
बॅरिकेड्स पोलिसांनी लावून अडवण्याचा प्रयत्न करून देखील अखिलेश यादव यांनी बॅरिकेड्सवरती चढून उडी मारून या आंदोलनात हिरिहिरीने सहभाग घेत या निवडणूक आयोगाविरुद्ध, भाजप विरोधात व सरकारविरोधात निषेध नोंदवला. व सर्व युवक खासदार असतील किंवा सर्व इंडिया आघाडीचे खासदार या आंदोलनामध्ये सक्रिय दिसले. या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील जे विधानसभा इलेक्शनमध्ये मरगळलेल्या स्वरूपात असणारे जे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे व विरोधी पक्षाचे जेवढे आमदार नेते आहेत ते मरगळलेले होते. पूर्णतः हतबल झाल्यासारखी परिस्थिती त्यांची होती. या आंदोलनानंतर मात्र त्यांना पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था मिळाल्याचं दिसतंय व संपूर्ण देशभरात या सरकारविरोधी जनतेचा आवाज हा मोठा झालेला दिसत आहे. हे इलेक्शन कमिशननं जी फेरफार केली ही कर्नाटक इलेक्शनपुरतं नव्हती, तर कर्नाटक व्यतिरिक्त देखील तेलंगणा इलेक्शन असेल किंवा उत्तर प्रदेशची विधानसभा इलेक्शन असेल याबाबत देखील अशाच प्रकारची फेरफार किंवा हेराफेरी इलेक्शन कमिशनतर्फे केल्याचं दिसतंय. 2020 साली बिहारची जी सार्वत्रिक निवडणूक झाली यामध्ये सुरुवातीच्या ट्रेंड्समध्ये सांगायचं झालं तर 11 11:30 वाजेपर्यंत तेजस्वी यादव यांचा राष्ट्रीय जनता दल हा मेजॉरिटीमध्ये दिसत होता. मात्र 12च्या नंतर मात्र आकडे एकदमच बदलले व भारतीय जनता पार्टी व जनता दल युनायटेड त्यांचे मित्रपक्ष हे सत्तेत आल्याचं दिसलं. त्यामुळं निश्चितपणाने सर्व लोकांमध्ये एक संशयाचं वातावरण हे इलेक्शन कमिशन विरोधात व सरकारविरोधात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी, गेल्या काही महिन्यांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये देखील मीरापूर पोटनिवडणूक झाली. यामध्ये देखील अखिलेश यादव यांनी 18,000 मतदार कसे गायब केले भारतीय जनता पार्टीनं याबाबत दाखले दिले होते. भारतीय जनता पार्टी असेल किंवा सरकार असेल हे इलेक्शन कमिशनला हाताशी धरून ज्या भागामध्ये मुस्लिम बाहुल इलाके आहेत किंवा दलित बाहुल इलाके आहेत त्या भागातील मुस्लिम दलित मतं जाणून बुजून वगळत आहेत. एका एका बूथवरती 100-100 नावं एका विधानसभामध्ये 15 ते 20 हजार नावं वगळण्याचा प्रकार या इलेक्शन कमिशनकडून होत आहे. एका लोकसभेमध्ये 1-1 लाख मतदारांची नावं वगळण्यात येत आहेत. म्हणजे जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले मतदार आहेत, खास करून मुस्लिम असतील, दलित असतील, अशा लोकांची नावं जाणून बुजून वगळण्याचं काम भाजप व इलेक्शन कमिशनतर्फे सुरू आहे. उत्तर प्रदेश व बिहारमध्ये दलित मुस्लिम व्यतिरिक्त यादव समाजाची नावं देखील जाणून बुजून वगळण्यात येत आहेत. त्यामुळं गेल्या दशकापासून झालेल्या जेवढ्या इलेक्शन आहेत यामध्ये इलेक्शन कमिशनच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह व संशय निर्माण करणार आहे. सर्वच इलेक्शनमध्ये जे मतदार यादीची फेरफार होतात याबाबत प्रचंड प्रमाणात जनतेचा रोष दिसून येत आहे. आधीच EVMच्या बाबतीत लोकांचा रोष आहे, त्यात अधिक भर म्हणून ही मतदारांची नावं वगळणे किंवा भाजप समर्थकांची डबल नावं मतदार यादीत दिसणे यामुळं जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात या सरकार व या इलेक्शन कमिशन विरोधात संतापाची लाट दिसत आहे. गेल्या 15 दिवसापासून आपण बघतोय सरकार धोक्यात आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं दबाव टाकून त्यांचा राजीनामा घेतला, म्हणजे उपराष्ट्रपतींचा. हे ह्यामुळंच की विरोधी पक्षांना सरकार स्थापनेची संधी मिळू नये यासाठी, कारण की वक्फ बिलानंतर TDP म्हणजे तेलुगू देसम पार्टी चंद्रबाबू नायडू यांचा व जनता दल युनायटेड नितीश कुमार हे दोघंही सरकारविरोधात नाराज आहेत, भाजप विरुद्ध नाराज आहेत. त्यामुळं सरकारची सध्याची संख्याबळ हे 269च्या जवळपास पोहोचते, 272ला मेजॉरिटी आहे. त्यामुळं सरकार हे संकटात आहे व अशा स्थितीत उपराष्ट्रपतींचा त्यांनी दबाव टाकून राजीनामा घेतला. त्याचबरोबर राहुल गांधींनी एक मोठा असा बॉम्ब फोडला इलेक्शन कमिशनच्या नावानं. यामुळे प्रचंड प्रमाणात या सरकार विरोधात रोष निर्माण झालेला आहे व जनतेला जागरूक करण्याचं काम हे राहुल गांधी व अखिलेश यादव यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. त्यामुळं संघर्ष जो विरोधी पक्ष म्हणजे ज्यांच्याकडून अपेक्षित आहे, म्हणजे राम मनोहर लोहिया, डॉक्टर राम मनोहर लोहिया महान समाजवादी नेते होते. त्यांचं एक वाक्य होतं की जब सडके सुमसान होती है तो संसद आवारा हो जाती है. म्हणजे रस्त्यावरती तुम्ही विरोध करायला उतरला नाही तर संसदेमध्ये हे सरकार कोणतेही कायदे लागू करू शकतात, कोणतीही योजना मंजूर करू शकतात, कोणतेही निर्णय घेऊ शकतात. विरोधी पक्ष सक्षम असणे गरजेचं आहे, जनता ही जागरूक असणे गरजेचं आहे. त्यामुळं जनता पुन्हा एकदा जागरूक आहे व विरोधी पक्ष सक्षम आहे हे 11 तारखेच्या आंदोलनानं पुन्हा एकदा दिसून आलं. त्यामुळं या इलेक्शन कमिशनच्या वोट चोरी विरोधात फक्त इंडिया आघाडीच नव्हे तर आता जनता देखील येणाऱ्या काळात इंडिया आघाडीच्या नेत्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आंदोलनात सहभाग घेताना दिसेल. त्याचबरोबर इथून पुढच्या ज्या इलेक्शन असतील त्यामध्ये इलेक्शन कमिशनवरती प्रचंड प्रमाणात दबाव असणार आहे. आत्ताच लेटेस्ट बातमी अशी आहे की बिहारची जी होऊ घातलेली विधानसभा इलेक्शन आहे यामध्ये डिजिटल मतदार यादी ही इलेक्शन कमिशननं प्रसारित केली होती. मात्र या आंदोलनामुळं व राहुल गांधी यांच्या प्रेस कॉन्फरन्समुळं गेल्या 2-3 दिवसापूर्वी ही मतदार यादी पुन्हा एकदा इलेक्शन कमिशननं काढलेली आहे. पुन्हा सुधारित मतदार यादी प्रकाशित करण्याचं आश्वासन केलेलं आहे. त्यामुळं सरकार व या इलेक्शन कमिशनवरती जो बोगस कारभार सुरू आहे याबाबत आता प्रचंड प्रमाणात एक दबाव निर्माण झालेला आहे. त्यामुळं आगामी ज्या इलेक्शन होतील त्या पारदर्शी होतील अशी आपण जनता अपेक्षा करूया. त्याचबरोबर येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा, लोकसभा सर्व निवडणुकीत इलेक्शन कमिशनला आता जे स्वायत्त संस्था असून देखील भाजप व केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली काम करावं लागत होतं, ते कुठंतरी आता त्यांना स्वातंत्र्य मिळेल काम करायचं, हेच आपण एक चांगली गोष्ट यातून एक पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट आपण बघू शकतो. त्यामुळं इथून पुढच्या काळात निवडणूक आयोग सरकारचा दबाव झुगारून पारदर्शी कारभार करेल ही आपण एक अपेक्षा व्यक्त करू किंवा तशा प्रकारची सद्बुद्धी हे इलेक्शन कमिशनला देऊ अशी आपण अपेक्षा करूया. इलेक्शन कमिशनचे जेवढे अध्यक्ष होते या 11 वर्षाच्या कालखंडात कितीतरी अध्यक्ष बदलले गेले, कितीतरी अध्यक्षांनी VRS घेतली, राजीनामा दिला.
त्यामुळं ही संशयाची सुई किंवा संशय खरा ठरताना दिसत आहे की सरकारचा प्रचंड प्रमाणात दबाव हे इलेक्शन कमिशनवरती आहे. म्हणूनच एकेका लोकसभा मतदारसंघातील एक एक लाख नावं वगळणे असतील किंवा भाजप समर्थकांची नावं 2 वेळा ॲड करणे असतील, हे होताना दिसत आहे. या लोकसभा इलेक्शनमध्ये तर आपण महाराष्ट्रातील मुंबईमधील अमोल गजानन कीर्तिकर जिथून हरले त्या मतदारसंघात तर 48-49 मतांनी ते हरले. म्हणजे तो अमोल कीर्तिकर हे जिंकलेलेच आहेत, मात्र इलेक्शन कमिशन व स्थानिक जिल्हाधिकारी यांनी जाणून बुजून शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी केलं. तोच प्रकार उत्तर प्रदेशमधील 4 लोकसभा मतदारसंघात झाला आहे. म्हणजे या सर्व ज्या इलेक्शन झाल्यात ह्या आधीच्या विधानसभा असतील, लोकसभा असतील, ज्या ठिकाणी 2000पेक्षा 1500पेक्षा कमी अंतरानं उमेदवार हरलेले आहेत, तिथं प्रशासन व इलेक्शन कमिशनला हाताशी धरून भाजप व महायुतीचा किंवा NDAचा उमेदवार विजयी झाल्याचं आपण बघतोय. त्यामुळं हे जे आंदोलन झालं परवाचं, ते नक्कीच या देशाच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारं आंदोलन होतं व भारतीय जनता पार्टी, केंद्र सरकार व इलेक्शन कमिशन यांच्या भ्रष्ट कारभाराला जागं करणारं आंदोलन होतं. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे या आंदोलनामुळं. त्यामुळं या आंदोलनामुळे नक्कीच चांगल्या गोष्टी साध्य होतील, निष्पक्षपणे इलेक्शन होतील, याबाबत आपण एक आशा बाळगू शकतो. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.